अकोल्यात SwachhAkola सुंदर अकोला मोहिमेचा चौथा टप्पा यशस्वी झाला. फक्त फेकलेल्या कचऱ्यावर सर्जिकल स्ट्राईक करत नागरिकांनी हातात झाडू घेतला. ही मोहीम आता फक्त स्वच्छतेची नाही, तर शहर प्रेमाची शपथ बनली आहे. प्लास्टिक कॅरी बॅग नाही रे बाबा, नकोच या घोषणेसह अकोला शहरात SwachhAkola सुंदर अकोला या चळवळीचा चौथा टप्पा शनिवारी यशस्वीपणे पार पडला. गांधी चौक, रामदासपेठ, टिळक पार्क, राऊतवाडी या भागातील नागरिकांनी हातात झाडू घेत फेकलेल्या कचऱ्याच्या ढिगारावर सर्जिकल स्ट्राईक केलं. मात्र ही मोहीम केवळ स्वच्छतेपुरती मर्यादित नव्हती. ही होती जबाबदारीची आणि माणुसकीची जाणीव. हा कचरा माझा नाही म्हणण्याऐवजी हे माझं शहर आहे असं म्हणत प्रत्येकाने स्वतः पुढाकार घेतला. गायी प्लास्टिक खाऊन मरतात, डास वाढून आजार पसरतात, मुलांना मोकळं मैदान मिळत नाही. या सगळ्यांची जबाबदारी आता इतरांवर ढकलायची नाही, अशी प्रगल्भ भावना नागरिकांच्या मनात दिसली. या मोहिमेत डॉक्टर स्नेहा गोखले, शैलेश खरोटे, दिलीप देशपांडे, डॉक्टर सोनोने, गिरीश पुसेगावकर आदींच्या नेतृत्वाखाली शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले. पहिल्या तीन टप्प्यात मोहल्ला क्लिनिंग, प्लास्टिक निर्मूलन आणि जनजागृती झाली होती, तर चौथ्या टप्प्यात फक्त फेकलेल्या कचऱ्यावर लक्ष केंद्रित केलं.